आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आज प्रकाश आंबेडकर हे छत्रपती संभाजीनगरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये हेअरिंगसाठी दाखल झाले होते. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात प्रिन्सिपल सिक्युरिटी यांना पॉलिसी मॅटर तीन ऑक्टोबरपर्यंत दाखल करण्याचे खंडपीठाचे आदेश. आजची सुनावणी महत्त्वाची होती. एकदा मॅजिस्ट्रेटनं इन्क्वायरी केली, कस्टडीमध्ये मृत्यू झाला तर त्याच्यासमोर काय करायचं या संदर्भात कायदा सायलेंट होता. गाईडलाईन ठरवण्यासाठी आजचा मॅटर ठेवण्यात आला होता. सरकारला काय काय गाईडलाईन पाहिजे या संदर्भात मागणी करण्यात आली होती. सरकारनं पुन्हा चालढकल केली. पॉलिसी मॅटर आहे, त्यामुळे पॉलिसी मॅटर आहे त्यावेळी कळवू असं त्यांनी सांगितलं. न्यायालयानं मॅटर सिरियसली घेतलाय, ॲफिडेव्हिट दाखल करायचं सांगितलंय. पॉलिसी मॅटरबद्दल शासनाचं काय म्हणणं आहे त्याबद्दल न्यायालयानं त्यांना विचारपूस केली. इन्क्वायरीचा एक रिपोर्ट न्यायालयाला सादर करण्यात आलाय. सोमनाथ सूर्यवंशी सोबत जे अजून अटक होते त्यांची साक्ष अजून झालेली नाही अशी परिस्थिती आहे. प्रिन्सिपल सिक्युरिटी यांनी पॉलिसी मॅटर कधी दाखल करायचं आणि कधी करणार आहात असं कोर्टानं विचारलं. त्यावर त्यांना तीन ऑक्टोबर रोजी दाखल करायचं सांगितलंय. पुढच्या दहा ऑक्टोबर रोजी पुन्हा मॅटर न्यायालयानं ठेवलंय. मी अगोदरही म्हणालो होतो, बांगलादेश आणि नेपाळमध्ये उठाव झाला होता, आता भारतामध्ये काय होतं ते पाहावं लागेल, यानंतर मी बोलतो असं आंबेडकर यांनी म्हटलंय.
ची सुनावणी जी होणार होती ती म्हणजे महत्त्वाचं, एकदा मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली कस्टोडियल डेथमध्ये, तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलेंट होता. तर गाईडलाईन ले डाऊन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणीय मागणी करण्यात आली होती. शासनाने पुन्हा चालढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर ज्यावेळेस घेतल्या जाईल त्यावेळेस आम्ही कळवू असं त्यांनी असणारं केलं. कोर्टाने ते मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारं ॲफिडेव्हिट दाखल करायला सांगितलं. इन पर्सन त्यांनी स्वतःहून दाखल करायचं आहे आणि हे पॉलिसी मॅटरबद्दल तुमचं काय म्हणणं, सर शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणारं विचारणा करण्यात आलेली आहे. इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहे ते तिथे सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे.
अजून त्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असणारी परिस्थिती.
आजची ऑर्डर काय झाली शासनाला काय?
ते शासनाची आजची ऑर्डर जी झाली तीच की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी ॲफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबरपर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता हिअरिंगसाठी ठेवण्यात आली.
दुसरा एक कॉमन प्रश्न होता म्हणजे अ, दि- दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि त्यानंतर काय वाटतं तुम्हाला, याचं कनेक्शन नेपाळशी जोडतात?
असे बा मी मागे म्हणालो होतो की बांगलादेश मध्ये उठाव झाला, नेपाळमध्ये उठाव झाला, आता भारतामध्ये काय होतंय ते बघितलं पाहिजे.
ही सुप्रीम कोर्टातच बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि त्यानंतर सगळं
नाही, सुप्रीमना हायकोर्टात ठेवतात बॉम्ब, दिल्लीमध्ये हायकोर्टात, हां सुप्रीम कोर्टात नाही, हायकोर्टात.
पण मग अशा अफवा येतात आणि हे सगळं घडतं.
आपण नंतर बोलू. Thank you. चालेल, thank you. चालेल.